अशा दिवसाची छान अशी सुरुवात मस्त मस्त. बघा हो का, शेण पडलेत हो का, झाडाय चालू आहे खराटा. इकडं दाजींच्या चालू आहे धारा तुमच्या. बघा सकाळच्या पारी इतकी धावपळ सांगाय नको. आणि रात्री काय झालं, उशीरपर्यंत गाया गोठ्यामध्ये राहिल्या, मला धारा काढाय उशीर झाला. तुमचे दाजी आपल्या शेततळ्यावरती जेव्हा कॅमेरा बसवलाय तिथं माणसं जोडायला आलते, त्याच्यामुळं त्यांचा वेळ तिकडंच गेला. मग मला एकटीवर लोड आला संपूर्ण. मग एकटीने धारा काढायच्या, गाया सोडायच्या, परत केंडामध्ये किटल्या वतायच्या. ही लय त्रास झाला भरपूर, असा उशीर झाला. त्याच्यामुळे हे राहाडा पडलेला आहे, नाही तर मग होत नाही इतका, शक्यतो नाहीच होत. पण चला आता घेते समजा असं मस्त स्वच्छ करून. काय करता आता, केल्याशिवाय तर मार्ग आहे का आपल्याला, नाही करून कोण देणार आहे.
घरची नजर आहे बाहेर आलं तरी घरी काय चाललंय, <laughs> कुठं काय कुठं काय कुठं काय चाललंय या बघत राहायचं. बाहेर आलो बाहेर चांगलं केवायसी करायला आलो गॅसची बाहेर. चला म्हणलं दाजीला लागली भूक तुमच्या, काहीतरी खाऊ. इथं बसूनच बघायचं घरी काय चाललंय काय नाही, कोण काय करतंय. ओ घ्या खाऊन घ्या, चला उरका, पुरी भाजी बना मागवली या. पशुवैद्यकीय श्रेणी दवाखाना
बाटली गोळ्या सगळ्या भेटतात.
गोळ्या न्यायसाठी आलो बघा. जंतनाशकच्या औषध गोळ्या
मेडिकल मध्ये पैसे घ्यायचे. आता ही गोळी ना तुम्हाला सांगू का,
बघा. ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहेत आम्ही.
ही गोळी केवढ्याला? दोन रुपयाला नाही गोळी, ही गोळी एक रुपयाला गोळी. ही सुद्धा नियमानुसार.
सूचनांचे पा
आणि ती चला असं एक रुपयाचा मला आता बाटल्याबद्दल नको का. बघा ही जनताच्या गोळ्या घेतलेल्या आहेत बघा आपण सगळ्या पाठी जाऊ, सरकारी दवाखान्याची पाठी जाऊ. आपण दवाखान्यामध्ये आलेलो, सरकारी दवाखान्या हॉस्पिटल आहे बघा. ज्यांना आपण म्हणलेल्याप्रमाणे त्यांनी आपल्याला पंधरा जी गायांना पंधरा गोळ्या दिलेल्या आहेत आणि म्हणलेल्याप्रमाणे त्यांनी आपण सांगितलं बाबा असं असं आहे, हे जे पैसे किती झाले, तर त्यांनी सरकारी नियमाप्रमाणे पैसे दोन रुपये गोळीने आपल्याकडून पैसे घेतलेले आहेत बघा. हे पंधरा गोळ्याचे तीस रुपये घेतलेले आहेत. असे काय कोणी जास्त काय पैसे घेत नाहीत कुणी खाजगी मेडिकलला ह्याला काय सरकारी दवाखान्यातून गोळ्या घ्या तुम्ही, गायांना जनताचे डोस द्या, तीन महिन्याला डोस दिला पाहिजे. अजून
मग काय तर ऐकून काय करायचंय ह्यो आमचा दुर्गाव तलाव आहे हा. बघा आमच्या दुर्गाव तलावात किती पाणी या. इथं येऊन बघा कस काय भरलेला या. लय पाणी तलावात हा.
पाण्याला कमी नाही.
म्हणूनच म्हणते तलावात लय पाणी या, भरपूर असं पाणी या. चाललंय.
का म्हणा असं काय तेव्हा सात किलोमीटर आहे आपल्यापासून दुर्गावचा आपलं रान. सात किलोमीटरला पाईपलाईन करू शकत नाही का मी?
हा, तेवढं आहे, तेवढं आई.
अरे एक एकच मित्र आहे माझा, मला पैशाने पाईपलाईन करून देणारा.
होय मग नाही बाबा, असलेच मित्र.
हा मित्रांनो, आपण गाडी शोरूमला आणलेली बघा सर्व्हिसिंग करण्यासाठी. जुनी गाडी आपली इकडे बघा, खोललेली गाडी सगळी. बघा ही सगळा चिमटा बिमटा सगळं तुटलंय. आता ही नवं टाकून देऊ. बघा हे सगळं तुटून बांधून आणलंय. काय नाही गाडी गायांचं आपल्याला तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना चारा वाया लागते गाडी. आता ही खोपडी बिपडी सगळं आपण काम करून घेऊ व्यवस्थित. शोरूमला आणली बघा, डायरेक्ट होंडाच्या शोरूमला आणली.